आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे जी कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीत आणि कमी वेळात बनणार आहे, जी दिसायला केकसारखी आहे परंतु हा केक पण नाही. म्हणजे आपल्याला कशाचीच गरज नाही आहे, ना अंड, ना क्रीम, ना ओव्हन, ना बटर. अगदी बरोबर डेलिशियस आपल्या महाराष्ट्राची ट्रॅडिशनल गोड डिश rose kharvas. मला खात्री आहे की या डेझर्टला तुम्ही बघता क्षणीच बनवायला घेणार. तर वेळ कशाला घालवायचा, फटाफट बनवूया ही युनिक रेसिपी. अशी ही वेगळी रेसिपी बनवायला मी घेत आहे 2 कप दही. हे दही कुठलंही घ्या, घरी जमवलेलं किंवा मार्केटमधून विकत घ्या, फक्त दही आंबट नको. ही मी घरचीच वाटी घेतलेली आहे, 2 वाट्या दही घेतलेलं आहे. तर हे दही आपल्याला असंच नाही घ्यायचं, यातलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी तुम्ही कुठलाही बोल घ्या आणि त्यावर ठेवा चाळण आणि त्या चाळणीवर ठेवा सुती कापड आणि त्यावर हे सर्व दही टाकायचं. खूपच टेस्टी बनते ही मिठाई आणि बनवायची पद्धतही खूप सोपी आहे की कुणीही बनवू शकेल. आता हे करूया बंद, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. असं बांधून अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे आणि त्यावर ठेवूया कुठलीही जड वस्तू. अशा पद्धतीने आपलं घट्ट दही तयार होईल. तुमच्याजवळ अगोदरपासूनच घट्ट दही असेल तर असं करायची गरज नाही. हे बघा, अर्ध्या तासानंतर सर्व पाणी निघून गेलं आहे. आता घट्ट दही तयार आहे आणि हे पाणी टाकून देऊ नका. तुम्ही हे पाणी रस्सा भाजी किंवा ताक बनवायला उपयोग करू शकता. मी बनवते तसं स्टेप बाय स्टेप फॉलो करा, म्हणजे तुमचीही रेसिपी परफेक्ट बनवून खायला अगदी मजा येईल. आता ह्या ग्राइंडिंग जारमध्ये टाका घट्ट दही. दही हे घट्ट असायला पाहिजे, नाहीतर तुमची मिठाई पाणी सोडेल. नेक्स्ट घालूया 1 कप दूध, कुठलंही घ्या, गाईचं किंवा म्हशीचं. नेक्स्ट अर्धा कप मिल्क पावडर घ्या. बाजारात 10 रुपयाचे जे पाऊच येतात ते घ्या किंवा तुमच्याकडे स्किम मिल्क असेल तर ते घ्या. अर्धा कप साखरेचा बुरा किंवा अर्धा कप कंडेन्स मिल्क. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही कंडेन्स मिल्क घालत असाल तर साखर घालायची गरज नाही. आता मी याला बनवत आहे रोज फ्लेवरमध्ये, तर मी ह्यात टाकते अर्धा वाटी रोज सिरप. या डेझर्टला फ्लेवर खूप छान येतो आणि सगळ्यांच्या घरी हे सिरप इझिली अवेलेबल असतं. झाकण लावून ग्राइंड करूया. तर 1 मिनिट ब्लेंड करूया, म्हणजे सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स होतील. हे बघा, मस्तपैकी छान रोज डेझर्टसाठी मिश्रण तयार आहे.
आता एक छोटं ताट घ्या, त्याला तेलाने ग्रीस करा. खरं तर kharvas बनवायला आपल्याला कोलेस्ट्रम मिल्क म्हणजेच चिकाचं दूध लागतं. गाय व्यायल्यानंतर सुरुवातीच्या 2-3 दिवसाचं दूध असतं, त्याला चिकाचं दूध म्हणतात. हे दूध सगळीकडे उपलब्ध नसतं, तर आपल्याला ह्या नवीन मिश्रणाच्या kharvasाचा आस्वाद घ्यायला नक्कीच आवडेल. सर्व मिश्रण ताटामध्ये ओतूया. वेलची पावडर घाला. इथे मी थोड्या सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्यावरून घातल्या तर दिसायला खूप छान दिसतायत. याला आता आपण स्टीम करून घेऊयात. स्टीम करण्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्यात ठेवा स्टँड. मिश्रणाची प्लेट आता यावर ठेवून देऊ. वाफेचं पाणी kharvasामध्ये न पडण्यासाठी वरून झाकण ठेवा. बटर किंवा फॉईल पेपर लावला तरीही चालेल. कढईवर झाकण ठेवून 30 मिनिटं हे मीडियम फ्लेमवर स्टीम करायचं आहे. 30 मिनिटं झालेली आहेत. चला तर चेक करूया. बघा, खूप सुंदर आपला rose kharvas बनवून तयार आहे. एक टूथपिक घ्या. टूथपिक उभी आहे म्हणजे अगदी व्यवस्थित छान सेट झाला आहे. हळूच ताट बाहेर काढा आणि याला थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतरच ह्याचे तुकडे करायचे. तर याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवा. थंड झाल्यानंतरच आवडीच्या आकारात तुकडे करा. थंड थंड सर्व कराल ना तर सगळ्यांना खायला आवडेल. तुम्ही याला स्टीम milkpudding पण बोलू शकता. कलर खूपच मस्त, मऊ, लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा kharvas बनवून तयार आहे. हे बघा, सुटलं ना तोंडाला पाणी. अतिशय सॉफ्ट आहे, तोंडात ठेवताच विरघळेल. खूप जास्त गोड असत नाही. याची चव एवढी अमेझिंग असते ना की लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातात. असं बनवून तुम्ही 4-5 दिवसासाठी डब्यात ठेवून स्टोअर देखील करू शकता. लवकर खराब होत नाही. आणि विशेष म्हणजे या एकाच मिठाईमध्ये तुम्हाला 4-4 फ्लेवर्स मिळतील. मिठाई, केक, कलाकंद आणि आईस्क्रीम. अगदी बटरसारखं सॉफ्ट आहे. एक तुकडा खाल्ला की मन भरणारच नाही, अजून 2-3 तुकडे नक्कीच खाणार. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल. जर व्हिडिओ पसंत आला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि Chhayas cook time चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching Chhayas cook time.